Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सुहास बाबरच ठरले the real hero. Vaibhav Patil पडळकरांचा केला पत्ता कट. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. खानापूर आटपाडी मतदारसंघात महायुतीमध्येच उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असताना आज सुहास बाबर यांनी आपणच महायुतीचे उमेदवार असू असं जाहीर करत महायुतीमधून दंड थोपटणाऱ्या वैभव पाटील व ब्रह्मानंद पडळकर यांचा पत्ता सध्या तरी कट केला. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानंतर सुहास बाबर यांचं नाव चर्चेत होतं. भाऊंचं निधन झालेलं असताना देखील हजारो कोटींचा निधी आणून सुहास बाबर यांनी विकास कामांची बुलेट ट्रेन मतदारसंघात जोमात सुरू ठेवली आहे. वरिष्ठ पातळीवरही त्यांच्याच नावाची हवा आहे, तसेच मतदारसंघातही त्यांच्याच नावाची चर्चा आहे. हे आज त्यांनी खुद्द पत्रकार परिषदेतच सर्वांना सांगितलंय.
की गेल्या 5 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी खेचण्यामध्ये भाऊंना यश आलं होतं. तुम्ही इतर मतदारसंघाची तुलना केली आणि ह्या मतदारसंघाची तुलना केली तर पाणी, रस्ते ह्या भौतिक सुविधा, आरोग्य असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ह्या सगळ्यामध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट 5 वर्षामध्ये भाऊनी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. भाऊंच्या नंतर सुद्धा म्हणजे एवढं मोठं दुःख असून सुद्धा रडत बसण्यापेक्षा आपल्याला लढण्याची जिद्द भाऊनी दिलेली आहे आणि त्या भूमिकेतून सगळं दुःख पाठीवरती घेऊन ह्या मतदारसंघातल्या सामान्य लोकांच्या कामासाठी न्याय मिळाला पाहिजे ह्या भूमिकेतून आम्ही सक्रिय राहिलो. आणि मला समाधान वाटते की 1000 कोटीच्या वर आपण ह्या 5 महिन्यामध्ये निधी आणू शकलोय आणि ह्यामध्ये ह्या महायुतीच्या सरकारचा खूप मोठी मदत आपल्याला झाली.
दुसरीकडे अजित पवार गटाचे नेते वैभव पाटील हे ठाकरे गटात जाणार असल्याच्या चर्चा आहेत. या प्रश्नावर त्यांना छेडलं असता त्यांनी खरं तर या मतदारसंघात आपण महायुतीकडून उमेदवार असताना समोरील उमेदवारानं एकतर दुसऱ्या पक्षात जावं अन्यथा माझ्या विरोधात अपक्ष म्हणून लढावं असं देखील त्यांनी सांगितलंय.
यांना राजकीय इच्छा असणं काही गैर नाही, लोकशाही आहे. प्रत्येकाला असं वाटू शकते की मी उभा राहिलो पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे, ह्याबद्दल काय माझ्या मनामध्ये गैर वाटण्यासाठी काय नाही. पण मला जी खात्री आहे ती खात्री अशी आहे की महायुतीचा उमेदवार हा सुहास बाबरच असणार आहे. त्यामुळं ज्यांना लढायचं असेल त्यांना एकतर वेगळ्या पक्षात जावं लागेल किंवा माझ्या विरोधात अपक्ष लढावं लागेल. विनिंग मेरिट हे पक्ष सर्वे करून करत असतं की ते सगळे सर्वे महाराष्ट्रातल्या 6च्या 6 पक्षांच्याकडे आहेत. त्या सर्वेचा रिपोर्ट महायुतीचा उमेदवार म्हणून काल सुद्धा जी शिंदे गटाची मिटिंग झाली त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या 10 मध्ये खानापूरची उमेदवारी त्यांनी सांगितली, A+ मध्ये त्यांनी उमेदवारी पकडली.
महाविकास आघाडी सुद्धा अशी इच्छा असू शकते की आमच्यातून सुद्धा सुहासबाबांनाच लढलं पाहिजे.
दुसरीकडे लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून आमचेच कार्यकर्ते सुरुवातीपासून गावागावात टेबल मांडून काम करतायत असं म्हणत ब्रह्मानंद पडळकर यांनी सुरू केलेल्या उपक्रमाला टोला दिला.
मतदारसंघातल्या जास्तीत जास्त लाभार्थ्यांना, महिलांना शेवटच्या घटकापर्यंत तो लाभ मिळावा यासाठी अनिल भाऊंचे कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, तुम्ही माहिती घ्या, प्रत्येक गावात टेबल लावून त्या ठिकाणी आपला एक कार्यकर्ता, त्याच्याबरोबर त्याचे सगळे सहकारी हे फॉर्म भरून घेणे फिजिकली आणि परत ऑनलाईन करणे, ह्या कामामध्ये योजना जाहीर झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्या ठिकाणी सक्रिय आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मॅक्सिमम अर्ज जे आलेत ते आपल्याकडे आले तर आपण त्याचं ऑनलाईन फॉर्म भरणे ह्या तर थोडं क्रिटिकल आहे, नाही असं नाही, पण ऑनलाईन फॉर्म भरताना वेळ खूप जातोय. त्या प्रोसेसमध्ये कंटिन्युअस आपला अख्खा ऑफिस स्टाफ सगळं त्याच्यामध्ये व्यस्त आहे. आपण काही लोकांना त्यासाठी अपॉइंट सुद्धा केले. प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असेल, आपली यंत्रणा असेल, या सगळ्या माध्यमातून सगळ्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये ती यंत्रणा आपली सक्षमपणे चालू आहे.
एकूणच आजच्या या पत्रकार परिषदेत सुहास बाबर यांनी सर्व विरोधकांचे मनसुबे उधळीस मिळवत या मतदारसंघातील हिरो बनण्याचा मान मिळवल्याचं त्यांच्या बोलण्यातून दिसून आलंय. बघूयात आता वैभव पाटील व पडळकर कसे फासे टाकतात ते.
पक्ष दावा सांगतोय तरी सुद्धा मला असं वाटतं की महाविकास आघाडी एकसंघपणे लढेल, महायुती सुद्धा एकसंघपणे लढेल. उमेदवार ह्या दोन्ही पक्षांचे एक एकच असणार आहेत. मला काय असं तिसरा उमेदवार, चौथा उमेदवार कोणी होईल आज तरी शंका, कारण तेवढं धाडस कोणात आहे असं मला वाटत नाही. महायुतीचा उमेदवार मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं मला पूर्ण खात्री आहे. मला जे सिग्नल्स आहेत, शेवटी राजकारणामध्ये रीड बिटवीन the lines करायचं असतं. येणारा निधी हा कुणाकडे आहे, कुणाच्या पत्रावरती आहे, त्यामुळे उमेदवारी कुणाकडे जाणार आहे जर थोडं संकेत निश्चितपणे त्या ठिकाणी मिळत असतात. आणि अनेक लोकांनी सांगितले वेगवेगळ्या पक्षांचं की जो उमेदवारीचा निर्णय होणार आहे त्याचा निकष काय असेल तर विनिंग मेरिट. हे विनिंग मेरिट काय मी पक्षाला सांगायलाच कारण नाही, विनिंग मेरिट हे पक्ष सर्वे करून करत असतं. आणि मला असं वाटतं की ते सगळे सर्वे महाराष्ट्रातल्या 6च्या 6 पक्षांच्याकडे आहेत आणि त्या सर्वेचा रिपोर्ट महायुतीचा उमेदवार म्हणून काल सुद्धा जी शिंदे गटाची मिटिंग झाली त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या 10 मध्ये खानापूरची उमेदवारी त्यांनी सांगितली, A+ मध्ये त्यांनी उमेदवारी पकडली. महाविकास आघाडी सुद्धा अशी इच्छा असू शकते की आमच्यातून सुद्धा सुहासबाबांनाच लढलं पाहिजे, असू शकते ना, कारण जर विनिंग मेरिटचा कॅन्डिडेट असेल तर सगळे प्रयत्न करत असतील. त्यामुळं निश्चितपणे मला असं वाटतं की उमेदवारी ही माझ्याकडे येईल.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.